नमस्कार, निकिताज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कुळथाचे शेंगोळे. हे शेंगोळे खूपच स्वादिष्ट लागतात, न खाणारे देखील आवडीने खातील. फक्त तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने बनवून बघा, खूपच स्वादिष्ट लागतात, हेल्दी असतात आणि हिवाळ्यामध्ये ते आवर्जून खाल्लेच पाहिजे, त्यामुळे नक्की एकदा बनवून बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या मी इथे घेतल्या आहे, तुम्ही तुमच्या तिखटानुसार घेऊ शकता. त्यानंतर 10-12 इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि इथे छोटी वाटी मी एक शेंगदाण्याची घेतली. शेंगदाणे आपल्याला कच्चेच घालायचे आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण कोथिंबीर आणि जिरे देखील घालणार आहोत. जिरे घातले आहे परंतु स्किप झाले होते. आता मिक्सरला हे आपल्याला फिरवून घ्यायचे. आता हे थोडंसं आपल्याला जाडसरच असं फिरवून घ्यायचं आहे, जास्तही बारीक करायचं नाही. थोडंसं जाडसर असलं तर मस्त असं शेंगोळ्यांमध्ये त्याची टेस्ट लागते. आता हे व्यवस्थित मी फिरवून घेतलेलं आहे. 2-3 मिनिटंच आपल्याला फिरवायचं आहे. आता पुढची प्रोसेस करून घेऊया. तर त्याकरता एक मोठी प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये मी कुळथाचं पीठ घातलेलं आहे. येथे मी रेडीमेडच पीठ घेतलेलं होतं. तुमच्याकडे जर कुळीथ असेल तर तुम्ही गिरणीतून दळून आणून ठेवू शकता. आता हे जे आपण मिश्रण बनवलेलं होतं मिरची, शेंगदाणे आणि लसणाचं, ते यामध्ये घालायचं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता इथे मी चवीनुसार यात मीठ घालून घेतले. थोडंसं मिश्रण आपल्याला जे आहे ठेच्याचं ते काढून घ्यायचं आहे. आता त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घालून घेतले आणि याचं आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जास्तही सैलसर पीठ मळायचं नाही, अगदी थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, नाही तर खूपच पातळ हे पीठ होतं. त्यामुळे थोडं थोडंच पाणी घालून आपल्याला छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मी पीठ मळून घेत आहे. हे शेंगोळे खायला खूपच स्वादिष्ट लागतात. काही ठिकाणी याला कुळथाची जिलेबी देखील असे म्हणतात, परंतु आमच्या इथे शेंगोळेच बोलतात. माझ्या आजीची रेसिपी होती, खूप छान आजी बनवायची, त्यामुळे मला तर खूप आवडायचे. तुम्हाला आवडतात का हे कमेंटमध्ये नक्की कळवा. घरातल्यांना सर्वांना शेंगोळे आवडत नाही, परंतु तुम्ही या पद्धतीने बनवून द्या, खूपच छान याची टेस्ट लागते, सर्वांना खूपच आवडेल. आता याला तेल लावून घ्यायचं आहे ना, असा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता पीठ 5 मिनिटं आपण साईडला ठेवून दिलेलं आहे. आता कढईमध्ये तेल घातले, त्यामध्ये आपण हिंग आणि जिरं घालून घेतलंय. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये आपण जे मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचा जो ठेचा बनवला होता तो यामध्ये 1 चमचा घालायचा आहे. तो आपण अगोदर काढून ठेवलेला होता. आता हा छान परतून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे याचा सूप खूपच छान टेस्टी लागतो. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी एक मोठा तांब्या पाणी घातलेलं होतं. तुम्हाला जितकं हवं असेल तितकं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि याला एक उकळी देऊन घ्यायची आहे. आता याला उकळी येते तोपर्यंत आपण शेंगोळे बनवून घेऊया. तर इथे मी थोडासा पिठाचा उंडा घेतला आहे आणि याला थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला शेंगोळे बनवून घ्यायचे आहे. तर एक पोळी पाटावरच मी बनवत आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला असे शेंगोळे बनवून घ्यायचे, अगदी स्वादिष्ट हे लागतात. असा छोटासा उंडा घ्यायचा आहे आणि आपल्याला याचे शेंगोळे तयार करून घ्यायचे. फक्त असं आपल्याला रोल करायचा आहे हात.
अगदी झटपट हे तयार होतात, खायला तर खूपच स्वादिष्ट लागतात. तर नक्की तुम्ही बनवून बघा आणि कसे झाले आहे ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत सर्व व्हिडिओ पोहोचतील. आता याचप्रमाणे मी सर्व शेंगोळे तयार करून घेत आहे. आता मी जिलेबी देखील तुम्हाला बनवून दाखवते. काही लोक याला जिलेबी देखील म्हणतात कुळथाची, तर याप्रमाणे आपल्याला जिलेबी देखील बनवू शकता, परंतु मला असे आवडतात त्यामुळे मी येथे बनवलेले आहेत. आता याचप्रमाणे मी सर्व शेंगोळे तयार करून घेतले, ते तुम्ही बघू शकता. तेवढ्या पिठामध्ये आपले एवढे सारे शेंगोळे तयार झालेले होते. आता पाणी देखील छान उकळलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगोळे घालून घ्यायचे आहेत. पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये आता आपण हे टाकून घेऊयात. तर सर्व शेंगोळे मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. अगदी 15 मिनिटांमध्येच आपले हे शिजून छान तयार होतात. यावर झाकण ठेवायचे, झाकण थोड्या वेळच ठेवायचं आहे, नाही तर मग ते उतू जातं. थोडंसं झाकण आपल्याला खोलून ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनिटं छान असं शिजवून घेतले, त्याचा कलर देखील चेंज झालेला आहे. आता आपले शेंगोळे मस्त असे शिजले, त्यामध्ये सूप ठेवायचा आहे. सूप हा खूप छान लागतो आणि खूप हेल्दी असतो, त्यामुळे सूप आपल्याला जास्तच ठेवायचा आहे. तर आता एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया. मस्त गरमागरम आपले शेंगोळे तयार आहेत. हिवाळ्यामध्ये तुम्ही नक्की बनवा आणि कसे झाले आहेत ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.